ज्यावेळी महाराष्ट्रात औरंगजेबाची कब्र असावी की नसावी याच्यावरून चर्चा चालल्या आहेत, त्यानंतर दिल्ली पातळीवरती म्हणजे देश पातळीवरती पॅन इंडिया काय चर्चा सुरू आहे, तर अवकाफ म्हणजे वक्फ बोर्डाच्या मालमत्तांसंदर्भात जे अमेंडमेंटचं बिल आलंय त्याच्यावरती कॉन्ट्रोवर्सी सुरू आहे. असं असताना आंतरराष्ट्रीय पातळीवरती एक अशी घडामोड घडली ज्याचा थेट फटका किंवा परिणाम हा तुमच्या आमच्या खिशापर्यंत येऊ शकतो. त्याचं कारण असं आहे की युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका म्हणजे यू एस एचे जे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आता कंट्री वाईज त्यांनी नवीन टॅरिफ जाहीर केलेले आहेत आणि भारताला सव्वीस टक्के साधारण टॅरिफ असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर एक्झॅक्टली हे काय प्रकरण आहे, याचा फटका जो मी म्हणतो की तुमच्या आमच्या खिशाला कसा ह्या सगळ्याचा परिणाम होणार आहे, आणि त्या बातमीच्या शोधात आज मी पोहोचलोय Achyut Godbole यांच्याकडे. त्यांची मला नव्याने ओळख करून द्यायची महाराष्ट्राला तर बिलकुलच गरज नाही आहे. बरेच पुस्तकं वाचली असतील तुम्ही, लिखाण करत असतात सतत, वेगवेगळ्या मुद्द्यांवरती बोलत असतात. रिसेंटली आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरचे पण चांगले त्यांचे लेख किंवा पुस्तकं आत्ता आली जे सगळ्यात जास्त जगाच्या पाठीवर ट्रेंडिंग आहे. पण आजचा मुद्दा असा आहे, म्हणजे खरं तर मला तुम्हाला आता हे पण सांगायचं की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचं बजेट किंवा देशातली एकूणच आर्थिक परिस्थिती आणि पॉलिसी मेकिंग याच्यावरती पण आपल्याला बोलायचं आहे, तर नंतर त्याची एक आपण सिरीज करू. पण आजचा मूळ मुद्दा असा आहे की ज्यावेळी डोनाल्ड ट्रम्प हे म्हणतायत की ट्वेंटी सिक्स पर्सेंट इंडियावरती टॅरिफ असेल, तर त्याचा नक्की इथल्या उद्योगांना, या आपल्या इकॉनॉमीला, अगदी शेतीपासून ते इलेक्ट्रॉनिक्सपर्यंत आणि वेगवेगळ्या लेवलला जिथे एम I D Cs आहेत, मोठे मोठे प्रोडक्शनचे बिझनेस आहेत, असेंब्लिंग असेल, या सगळ्यावरती याचा परिणाम होणार आहे. आणि तो एकट्या अमेरिकेने घेतल्या निर्णयामुळे पूर्ण जग ह्या सगळ्यामधून या प्रोसेसमध्ये आता जाणार आहे आणि त्याचा तुम्ही आम्ही हे सगळे भाग आहोत. म्हणून मी सरांकडे आलो होतो. सर, जरा थोडं ना समजून सांगाल की एक्झॅक्टली टॅरिफ आपल्यावरती लावलं ट्वेंटी सिक्स पर्सेंट, ते एक्झॅक्टली काय आहे, त्याच्या मागचं नक्की इकॉनॉमिक्स काय आहे, आणि अमेरिका आता या ज्या म्हणजे जितक्या ॲग्रेसिव्हली या सगळ्यामध्ये पुढे चाललेत, तर कोणत्या दिशेने सगळी वाटचाल चालली, थोडं जरा म्हणजे सोप्या भाषेत म्हणायचं थोडं ती भानगड समजून सांगा.
खरं म्हणजे टॅरिफ म्हणजे एका दृष्टीने कर किंवा कस्टम्स ड्युटी किंवा आयात कर असं आपण गृहीत धरू. कुठल्याही देशातनं माल <clears throat> जेव्हा येतो तर त्याच्यावर आपण जर का कर लावला तर आपल्या देशात ती वस्तू महाग होते, अगदी साधी गोष्ट म्हणजे. तर ह्याची ह्याचा थोडा इतिहास सांगतो. त्याचा इतिहास खरं म्हणजे असं झालं की एकोणीसशे पंचेचाळीस ते त्र्याहत्तरपर्यंत गोल्डन एज ऑफ कॅपिटलिझम असं म्हणतात त्यावेळी अमेरिकेमध्ये, आणि त्यावेळेला विषमता खूप कमी होती, अनएम्प्लॉयमेंट खूप कमी होती. पण एकोणीसशे त्र्याहत्तर साली एक ऑइल शॉक आला आणि त्यामुळे स्टॅगफ्लेशन तयार झालं. म्हणजे इन्फ्लेशन आणि स्टॅग्नेशन म्हणजे रिसेशन म्हणजे जी डी पी कमी होणं हे एकाच वेळी सुरू झालं, ज्यात सॅम्युल्सननी स्टॅगफ्लेशन हा शब्द काढला. यातून बाहेर कसं यायचं, तेव्हा त्यावेळेला लोकांच्या डोक्यात जागतिकीकरणाचा विचार विचार आला की आपल्या देशातलं माल खपत नाही आहे, माल पडून राहतोय, रिसेशन आलेलं आहे, मग आता करायचं काय? तर मग त्यांना लक्षात आलं की आपण समजा जागतिकीकरण स्वीकारलं म्हणजे सगळ्या जगाला स्वीकारायला लावलं, म्हणजे थोडक्यात आपला त्यांनी तीन दोन तीन महत्त्वाचे मुद्दे साध्य करण्याचं त्यांच्या डोक्यात होतं जागतिकीकरणामुळे. एक म्हणजे त्यांचा नफा वाढवला पाहिजे, कारण त्यांचा नफ्याचे दर कमी झालेले होते.
नफा वाढवायचा कसा? तर आपल्याला स्वस्त कच्चा माल मिळाला पाहिजे. म्हणजे निर्यात दर म्हणजे लोक आपले आयात दर आपण कमी केले पाहिजेत आणि इतर लोकांनी त्यांचे आपल्या मालावर ते जे कर लावत आहेत ते त्यांनी कमी केले पाहिजेत. म्हणजे थोडक्यात खुलं बाजारपेठ केली पाहिजे, त्याच्यासाठी दबाव टाकला पाहिजे. म्हणजे अमेरिकन वस्तूंवरती जे एटीजमध्ये आणि सेवन्टीजमध्ये जे अमेरिकन युरोपियन वस्तूंवरती आपण आयात लावायचो, त्याला आपण क्लोज्ड इकॉनॉमी म्हणायचो, त्याला प्रोटेक्शनिस्ट राज असं म्हणायचो. ते खुलं करावं आणि ते खुलं केल्यावर अमेरिकन, युरोपियन, जपानी सगळा माल इथे भारतात येऊ शकेल आणि आणि भारतात तो विकला जाऊ शकेल, म्हणजे मार्केट मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे सगळं खुलं झालं तर भारतात सुद्धा भार भारतातला कच्चा माल सुद्धा तिकडे पक्का तिकडे स्वस्तात मिळू शकेल, भारतातला काय इतर अनेक देशातला. म्हणून म्हणूनच आपले सॉफ्टवेअर त्यामुळे स्वस्तात तिकडे त्यांना मिळायला लागलं. म्हणजे ते शंभर डॉलर जो प्रोग्रामरला लावायचं आहे त्यावेळी चाळीस तीस डॉलरमध्ये भारतातनं किंवा साठ डॉलरमध्ये अमेरिकेतनं त्यांना मिळायला लागला. त्यामुळे त्याला का उत्पादन खर्च कमी झाला, कारण स्वस्त कामगार मिळायला लागले. आणि त्या त्याच वेळी एक मध्यमवर्ग तयार झाला या देशांमध्ये आणि तो मध्यमवर्ग मग अमेरिकन, युरोपियन आणि जॅपनीज वस्तू पण खरेदी करायला लागला. त्यामुळे त्यांना एक मार्केटही तयार झालं आणि त्यांना उत्पादन खर्चही त्यांचा कमी झाला आणि त्यामुळे प्रॉफिटेबिलिटी वाढली. ह्या जागतिकीकरणाचा महत्त्वाचा मुद्दा होता. आणि त्यामुळे जागतिकीकरणामुळे ते I M F आणि वर्ल्ड ट्रेड डब्ल्यू टी सीमधनं त्यांनी एक खरं म्हणजे लादलं जगावरती की तुम्ही तुमचे सगळे तुमचे आमचा माल जेव्हा येईल तर तुम्ही जे कर लादताय ते सगळे कमी करा, ते स्लॅश करा. आणि त्यांनी बऱ्याच प्रमाणात स्लॅश करायला सुरुवात केली. त्यावेळेला ॲग्रीमेंट झाली वेगवेगळ्या देशांची की कोणी किती कुठल्या मालावर कसा कर लावावा, ही सगळी ॲग्रीमेंट्सप्रमाणे वेगवेगळ्या देशांमध्ये कुठले आयात कर लागावे, टॅरिफ ज्याला म्हणतो आपण, अशा तऱ्हेची लोकांनी एक ठराव पास केले आणि त्या रेंजमध्ये साधारण लोकांनी ते कर लावायला सुरुवात झाली. ही त्याची बॅकग्राऊंड. म्हणजे एकेकाळी सगळं खुलं करावं, खरं म्हणजे टॅरिफ नसावा, खरं म्हणजे फ्री ट्रेडमध्ये म्हणजे टॅरिफ नसावं, शून्य असावं, कुठनंही माल कुठेही जावा, असं खरं म्हणजे फ्री ट्रेडचं एक तत्व होतं पूर्वीचं. म्हणजे अजूनसुद्धा लेसे फेअर म्हणतात त्याप्रमाणे. ते कोणी ते कधीही अस्तित्वात आलं नाही, पण निदान ते कमीत कमी करावं तर लोकांना चांगल्या तऱ्हेने इंटरनॅशनल ट्रेड होईल आणि रिकार्डोची थेरी होती त्याप्रमाणे सगळ्या देशांची प्रगती होईल वगैरे अशा तऱ्हेच्या बऱ्याचशा थेरीज होत्या. त्यानंतर वीस वर्ष गेली, तीस वर्ष गेली, त्या तीस वर्षांमध्ये चीन फार पुढे आला. आणि खरं म्हणजे या सगळ्याच्या केंद्रबिंदूमध्ये चीन आहे, सगळ्यात लक्षात ठेवलं पाहिजे. भारत सुद्धा पुढे यायला लागला. भारत आता तेवढा पुढे गेला नाही, चीन खूप पुढे गेला. <clears throat> आणि या सगळ्या इंडस्ट्रियल, चीनने तर इंडस्ट्रियल प्रोडक्शन एवढं सुरू केलं की चीनने स्वतः आता इलेक्ट ई व्ही कार्स निर्माण केलं, ते अमेरिकेला तोंड द्यायला लागला. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये अमेरिकेला तोंड द्यायला लागल्या आणि इतर अनेक क्षेत्रामध्ये अमेरिकेला कॉम्पिटिशन व्हायला लागली. मग आता करायचं काय? मग त्यांना असं वाटायला लागलं की चीन मात्र आपल्या मालावर एवढं आयात कर आपण कमी लावतो आणि आप आपण मात्र चीनच्या याच्यावर कमी लावतो आणि चीन मात्र आपल्यावर जास्त मारतो. <clears throat> तसं तर त्यांना वाटायला लागलं आणि त्यामुळे त्यांचा जो ट्रेड डेफिसिट होता, तर ट्रेड डेफिसिट म्हणजे काय की आयात आणि निर्यातातला फरक. म्हणजे उदाहरणार्थ भारताने आयात तो आपले अमेरिकेमध्ये आपला ट्रेड सरप्लस आहे, ते आपण निर्यात जास्त करतो. थोडक्यात ट्रेड सरप्लस म्हणजे आपण निर्यात निर्यात जेव्हा करतो तेव्हा आपल्याला डॉलर्स मिळतात आणि आयात करतो तेव्हा त्या डॉलर्स आपण अमेरिकेला देतो. तर आपल्याला अमेरिकेकडनं डॉलर्स जास्त येतात, हे लक्षात ठेवा. चीनकडे जो ट्रेड सरप्लस आहे, अनेक राष्ट्रांमध्ये अमेरिकेची एकूण आयात आहे ती जास्त आहे निर्यातीपेक्षा, म्हणून अमेरिकेमध्ये ट्रेड हे आहे तो एक ट्रिलियन डॉलर. म्हणून तो म्हणून म्हणतो की माझे एवढे प्रचंड मी कमी हे करतोय कारण तुमचे टॅरिफ जास्त आहे आणि त्यामुळे माझ्या मालाला तुम्ही टॅरिफ जास्त लावता आणि म्हणून माझ्या मी मात्र तुमच्याकडून खूप माल आयात करतो आणि माझ्या मालावर तुम्ही हे करत असल्यामुळे मला निर्यात करता येत नाही, म्हणून माझा वन ट्रिलियन डॉलरचा डेफिसिट होतो, असं अमेरिकेचं म्हणणं आहे. <clears throat> आणि म्हणून त्यांनी हे टॅरिफ वाढवायला सुरुवात केली आहे की हे आत्तापर्यंत तुम्ही लुटलाय आम्हाला आणि त्यामुळे तुम्ही जेवढे टॅरिफ लावाल तेवढेच आम्ही टॅरिफ लावू. तुम्ही अनेक वेळा भाषणं केलेली आहेत, अगदी कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये रेसिप्रोकल टॅरिफ, तुम्ही दहा टक्के तर मी दहा टक्के, तुम्ही वीस टक्के तर मी वीस टक्के.
वारंवार एक शब्द तिथे प्रयोग वार करत होते डोनाल्ड ट्रम्प की रेसिप्रोकेटिव्ह असलं पाहिजे ते. Is it feasible? म्हणजे ते खरंच आपण तसं आणू शकू का? म्हणजे एकेकाळी ते बार्टर सिस्टीम होती, <laughs> तर ते त्याचं म्हणजे गहू दिले की दुसरं काहीतरी मीठ घ्यायचं वगैरे असे बार्टर होती. तर रेसिप्रोकेटिव्ह हे खरंच लागू शकतं का की दहा टक्के नंतर दहा टक्के मोबाईलच्या जागी मोबाईल किंवा कोणत्याही पद्धतीने? म्हणजे
नाही, शक्य नक्कीच आहे, प्रश्नच नाही. कारण तो कम्प्युटरचा खेळ, एक एक मिनिटामध्ये तुम्ही प्रोग्राम केलात की प्रत्येक देशातनं जो माल ज्या टॅरिफ तेवढाच माल आयात त्या पण त्या कॅटेगरीला लागू शकेल. म्हणजे कारण आपल्या मालाची पण क्वालिटी वेगळी असेल, तर गहू असेल तर त्यांच्याकडे गहू नाही तर पुन्हा क्वालिटीत फरक वगैरे असेल. पण एक काय ते करायला कम्प्युटरचं एक पाच मिनिटं लागते. प्रश्न फिजिबिलिटीचा नाही आहे. <clears throat> प्रश्न असा आहे की अमेरिका या ठिकाणी दोन गोल्समध्ये हे होत आहे. तर तुम्हाला सांगतो काय गंमत होते याच्यात की आता चीन किंवा भारत आपण जेव्हा निर्यात जास्त करतो अमेरिकेला आयातीपेक्षा, तेव्हा ते डॉलर्स आपल्याकडे येतात. आता मग काय करतो आपण की ते जे डॉलर्स आपल्याकडे आलेले असतात ते डॉलर पुन्हा अमेरिकेलाच अमेरिकेचेच बॉन्ड्स घेऊन आपण तिथे ठेवतो अमेरिकेला. म्हणजे अमेरिकेवरती जे कर्ज आहे असं जे म्हणतात ते म्हणजे भारत, चीन आणि इतर अनेक देशांनी, युरोपमधल्या अनेक देशांनी, जपाननी उदाहरणार्थ, त्यांच्याकडले जे डॉलर्स जे असे सरप्लस आलेले आहेत त्या ट्रेड सरप्लसमुळे, ते पुन्हा अमेरिकेला ते अमेरिकन बॉन्ड विकत घेऊन ते अमेरिकेलाच ते ठेवलेले असतात. म्हणजे अमेरिकेचं आपल्या देशांवरती कर्ज असतं ते. पण हे जे डॉलर्स आहेत <clears throat> हे डॉलर्स वापरून अमेरिका <clears throat> युद्ध करतं किंवा ते नोटा छापून त्यांच्या बँकांना वापरतं आणि वाचवतं वगैरे असं.
प्रश्न असा आहे की हे जोपर्यंत सगळी राष्ट्र डॉलर हे सगळ्यात महत्त्वाचं हे वापर चलन मानतायत, डॉलर ज्याला आपण सुप्रीमसी म्हणतात, मग डॉलर अमेरिकेकडे ठेवण्याचं कारण काय? समजा चीनची करन्सी सगळ्यात सगळ्यांना चीनकडे ठेवलं असतं. अमेरिकेला भीती अशी की त्यांचं डॉलरची सुप्रीमसी ज्या दिवशी जाईल त्या दिवशी अमेरिकेची राजकीय सत्तासुद्धा डळमळीत होईल <clears throat> आणि म्हणून डॉलर डॉमिनेशन हे अमेरिकेला अतिशय महत्त्वाचं वाटतंय. त्या हा त्यामुळे एका तऱ्हेने लोकांनी खरं म्हणजे ट्रेड सरप्लस ठेवावा आणि ते आपल्याकडे द्यावेत, कारण एकदा तुम्ही तुम्ही हे डॉलर्स अमेरिकेला द्यायला देण्याकरता म्हणजे डॉलर्स मार्केटमध्ये विकावे लागतात.
आर्थिक सत्ता मेंटेन
माझ्याकडे डॉलर्स आहेत तेव्हा डॉलर्सचा पुरवठा जास्त होतो, हे डॉलर्स तुम्ही हे करता तर त्यामुळे तुम्ही तिथे डॉलर्स जास्त ठेवता, तर त्या सगळ्यामुळे डॉलर्सचं डॉमिनन्स हा सगळ्यात वाढतो. म्हणजे एका बाजूने त्याला ट्रेड सरप्लस हवा आहे, कारण तो ट्रेड सरप्लस असेल तरच लोक तिथे ठेवतील डॉलर्स आणि त्यामुळे डॉलर्सचं डॉमिनन्स राहील. पण त्याला एक ट्रिलियन डॉलर पॉलिटिकली त्याला ते अरे बापरे आपण हे करतोय, इतर देश आपल्याला लुटतायत, म्हणून त्याला ते मागा जे आहे मेक अमेरिका ग्रेट अगेन ह्याच्याकरता त्याला पुन्हा ते डॉ लोकांना टिट फॉर टॅट धडा शिकवायचा आहे, म्हणून तो रेसिप्रोकल टॅरिफ गोष्ट करतो. हे कॉम ही कॉन्ट्राडिक्टरी एम्स आहेत खरं म्हणजे. म्हणजे डॉलर सुप्रीमसी आणि त्यात त्याला का ठेवायचं हेही सांगतो. <clears throat> ब्रिक्सच्या देशामध्ये म्हणजे परवाच रशियानी एक ब्रिक्सची करन्सी असावी म्हणून एक अनाऊन्स केली, ब्लॉक चेन बेस्ड अशी करन्सी असावी म्हणून. आणि ब्रिक्समध्ये सहा पाचच देश आपल्याला Brazil Brazil Russia, India, China, South Africa. पण आता इजिप्त आणि क्युबा इतर अनेक देश जॉईन झालेले आहेत. तर ते जर का वाढले आणि ब्रिक्सचं सध्या थर्टी सेवन पर्सेंट जगातला ट्रेड ब्रिक्सचा आहे आणि एकूण एकंदर ब्रिक्सची जी डी पी ही अमेरिका आणि सगळ्या जी सेवन कंट्रीज ज्या आहेत, अमेरिका, युरोप ह्याच्यापेक्षा जास्त आहे जास्त आहे. त्यामुळे त्यांना भीती सध्या ब्रिक्सची आहे. सारखा ट्रम्प म्हणतो ब्रिक्सची तुम्ही करन्सी घेतली किंवा ब्रिक्सच्या प्रमाणे वागलात तर मी तुमच्यावर एकशे पन्नास टक्के टॅक्स टॅरिफ लावेन. त्याला भीती ती महत्त्वाची. चायना आणि ब्रिक्सची त्याला भयंकर भीती आहे आणि त्यामुळे डॉलर डिप्लोमा सुप्रीमसी आपली जाईल की काय हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून हा हा सगळा खेळ हा सगळा जिओ पॉलिटिकल सुद्धा आहे, हा नुसता इकॉनॉमिक नाही आहे.
एक म्हणजे सोप्या भाषेत आता सर सांगतात ते समजून घ्यायचं म्हणजे काय, तर समजा आपल्याकडून ज्या गोष्टी आता बाहेर चालल्यात, समजा युनायटेड स्टेट्सला आपण ते विकतोय, जसं सरांनी डॉलर सांगित डॉलरचं त्याचं सांगितलं, पण सोपं गणित त्यातलं काय की जी गोष्ट विकतोय त्याच्यावरती समजा युनायटेड स्टेट्समध्ये जास्त टॅरिफ्स लागले तर टॅरिफ लागल्यानंतर गोष्ट इथे महाग होणार, ती एक्सपेन्सिव्ह होणार. एक्सपेन्सिव्ह झाली तर ती कॉम्पिटिशनमधून लेस कॉम्पिटेटिव्ह होणार, म्हणजे ते कॉम्पिटिशनमधून बाहेर पडण्याच्या मार्गावर जाणार. कॉम्पिटिशनमधून बाहेर पडू लागली की ऑटोमॅटिकली त्याचा सेलच कमी होणार. सेल कमी झाला की इकडं प्रोडक्शन कमी होणार, प्रोडक्शन कमी झालं की उद्या या सगळ्याचा परिणाम आपल्या थेट इकॉनॉमीवरती होणार. अशी ती सगळी सायकल आहे. मला समजून घ्यायचं आहे मूळ मुद्दा ना, मला असं वाटतं की एक तर इलेक्ट्रॉनिक्स याच्या सगळ्यामधला आहे, म्हणजे आपण समजा स्मार्टफोन जरी म्हटलं, आता आपलं प्रोडक्शन जरी होत नसतं तरी असेंब्लिंग आपल्याकडे मोठ्या प्रमाणात चालतं आणि उद्या जर मग तिकडे त्या प्रोडक्ट्सवरती टॅरिफ लागू लागले तर I am sure की इंडियामध्ये जे असेंब्लिंग प्लांट्स आहेत त्याच्याऐवजी त्या कंपनीज दुसऱ्या कुठल्या तरी बेटर ऑप्शन्स बघतील आणि त्या ठिकाणी स्वस्त नेशन्समध्ये जातील आणि तिथे असेंब्लिंग करतील. या सगळ्याचा थेट आपल्याकडे ज्या रोजगार उपलब्ध होणार आहे किंवा आपल्याकडे आता म्हटलं आता की आम्ही इकडे जाऊन इतका चाळीस लाख कोटींचा काहीतरी बिझनेस आणला वगैरे सरकार सांगतं, आणखी केंद्राकडून काहीतरी फंड येतात, याचा उपयोगच काय होणार जर प्लांट्स येणाऱ्या काळात बाहेर जातील तर? ही भीती नाही.
नाही, अगदी. पण मला फक्त पहिला पहिला जो मुद्दा आहे तो त्याच्याकडे वळायचा आहे. आज जगामध्ये म्हणजे जे पी मॉर्गन, गोल्डमन सॅक्सपासून इतर अनेक त्याच्यातले तज्ज्ञ आणि इकॉनॉमिस्ट भीती दाखवलेली आहे, <clears throat> म्हणजे वर्ल्ड रिसेशन येण्याची शक्यता, ह्याचं त्यांच्याकडे एक गणित असतं. तर ते पूर्वी वीस तीस टक्के असं, चाळीस टक्के म्हणजे कालच म्हणजे परवा काल परवाच आहे की त्यांनी त्याची पॉसिबिलिटी चाळीस टक्के म्हटलेली.
This is one of the possibility. Oh
तर कारण सरळ आहे. एक थोडं पुन्हा स- समजावून सांगतो. आत्ता तू म्हणाला ते अगदी बरोबर आहे की इथनं टॅरिफ लावल्यामुळे अमेरिकेत ती गुड्स महाग होतील. मग त्याचे दोन भाग असतात. काही लोक मग ते गुड्स महाग असले तरी त्यांना घ्यावं लागतं, मग त्याला इलॅस्टिसिटी म्हणतात की महाग झालं तरी डिमांड कमी होत नाही.
elasticity of demand.
हां, मग आता काय की आता उदाहरणार्थ आपली फार्मा, आपल्या फार्मा इतकी महत्त्वाची की फार्मावरती त्यांनी टॅरिफ लावला तरी अमेरिकेला घेणं जवळपास खरं म्हणजे भाग आहे, तरी ते सवलती देतील असं वाटतंय. पण अ, काय कित्येक गुड्स असे असतात की त्या म्हणतात की नाही, अ, म्हणजे अ, आम- आम्हाला नको ती गोष्ट, म्हणजे आम्हाला म्हणजे तो कच्चा माल ते घेणार नाही. ते कच्चा माल घेतला नाही तर तिथे प्रोडक्शनमध्ये परिणाम होईल, म्हणजे प्रोडक्शन कमी होईल किंवा मग तिथल्या किमती वाढतील, मग तिथली महागाई वाढेल आणि एकदा महागाई वाढली की तिथलं कन्झम्पशन कमी होईल. मग महागाई वाढ वाढली म्हटल्यानंतर त्याला तोंड देण्याकरता तिथले इंटरेस्ट रेट्स वाढतात. मग इंटरेस्ट रेट जेव्हा वाढतील तेव्हा कन्झ्युमर कमी कन्झ्युम करतात. उदाहरणार्थ घरावर, ब- ब- कारवर इंटरेस्ट वाढले की, आणि तसंच इंटरेस्ट रेट वाढले की उद्योजक कमी गुंतवणूक करतात, त्यामुळे पुन्हा प्रोडक्शन कमी होतं, मग थोडक्यात रिसेशन चालू होतं. आणि रिसेशन म्हणजे सहा महिने जेव्हा जी डी पी कमी होतो त्याला थिअरेटिकली रिसेशन म्हणतात, नाही तर स्लो डाऊन म्हणतात. पण हे जर का चा असं सध्या तज्ज्ञांचं म्हणणं आहे की ट्रम्पच्या या पॉलिसी चालू राहिल्या एक वर्षभर रिसेशन राहील, म्हणजे आणि मग ते जर का तसंच चालू राहिलं <clears throat> तर मात्र ग्रेट डिप्रेशन आहे. एकोणीसशे एकोणतीस साली जे आलं होतं, नाही नाही, एकोणीसशे एकोणतीस साली जो ग्रेट डिप्रेशन आलं होतं अमेरिकेमध्ये, ग्रे म्हणजे जागतिक मंदी, आणि म्हणजे एकोणीस दोन हजार सात आठ साली झाली होती ती ग्रेट रिसेशन म्हणतात, आणि एकोणीसशे एकोणतीस तीस साली ग्रेट डिप्रेशन म्हणजे पंचवीस टक्के अनएम्प्लॉयमेंट वगैरे.
वर्षभर बॅकलॉग राहतो परत.
तर या सगळ्याची भीती प्रचंड मोठी आहे. याचं कारण एकदा अमेरिकेत रिसेशन निर्माण झालं की भारतात, उदाहरणार्थ अमेरिकेत रिसेशन झालं की त्यांचे प्रोजेक्ट, समजा आपले I T कोसळत उदाहरणार्थ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, कारण रिसेशनमध्ये त्यांचे प्रोजेक्ट, नवीन प्रोजेक्ट घेणंच बंद होईल. हे I T एक उदाहरण झालं. इतर अनेक प्रो प्रोजेक्ट बंद होतात ब- आणि सबंध जगावरती त्याचा परिणाम होतो. जसं एकोणीसशे एकोणतीस, इनफॅक्ट एक उदाहरण द्यायचं म्हणजे अशा तऱ्हेचे टॅरिफ प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढवणं किंवा टॅरिफ वॉर करणं हे एकोणीसशे तीस सालीच झालं होतं अमेरिकेमध्ये, आणि त्याच वेळा मंदी आली ती जागतिक मंदी.
त्याच्यामुळे आले ते असं नाही, अनेक कारणं आहेत त्याला. पण जागतिक मंदी आणि टॅरिफ वॉर हे जे प्रचंड मोठं एक कोइन्सिडन्स आहे किंवा संबंध आहेत आणि तेच एक्झॅक्टली आत्ता होतं आहे. त्यामुळे आता जागतिक मंदी होणे येण्याची शक्यता खूप दाट आहे, खूप दाट आहे आणि त्यामुळे ते आपण खूप लक्षात घेतलं पाहिजे. आता भारतावर काय परिणाम होईल? हा हा
मेडिसिन्सबद्दल बोलतो तुम्ही आत्ता, फार्मास्युटिकल्स आणि जनरिक मेडिसिन्स याचं नक्की काय गणित असेल या सगळ्या टॅरिफ्स नंतर, एस्पेशली कारण आपण देतो बरेच.
आपली खूप जेनरिक्स आपण एक्सपोर्ट करतो, म्हणजे आपल्याकडे जे जेनरिक मिळतात ती वेगळी बरं का. म्हणजे कित्येक कंपन्या, फार्मास्युटिकल कंपन्या अमेरिकेकडे अमेरिकेला एक्सपोर्ट करण्याकरता जे करतात जेनरिक ती वेगळी असतात. त्या आपल्याच कंपन्या मोठ्या, कारण त्यांची यार्डस्टिक्स आणि त्यांचे टेस्ट वगैरे खूप असतात, त्यामुळे अतिशय काटेकोर. म्हणजे आपल्याकडे ते अजिबात करत नाही असं नाही, पण त्याच्याविषयी बरीच वेगळी चर्चा आहे. जेनेरिक हा वेगळाच विषय आहे. पण मुख्य म्हणजे असं आहे की तो मोठ्या प्रमाणावर आपण कित्येक बिलियन डॉलर्सचा आपला ट्रेड येतो, त्यामुळे तो एक महत्त्वाचा भाग आहे. फार्मास्युटिकल झाला, पण फार्मास्युटिकल सोडून आपल्याकडे जे काही हे होतील म्हणजे इंडस्ट्रीज होतील तर gems and jewellery gems and jewellery आपण निर्यातीचा आपला तीस टक्के भाग, म्हणजे आपण जेम्स अँड ज्वेलरी जी एक्सपोर्ट करतो त्यातले तीस टक्के फक्त अमेरिकेला करतो.
टोटल वर्ल्डच्या तीस टक्के फक्त अमेरिका.
हां, नाही नाही आपण जे सगळ्या जगात जेवढे सगळे जेम्स अँड ज्वेलरी आहे त्यातले तीस टक्के फक्त अमेरिकेला करतो.
म्हणजे जर उद्या जेम्स अँड ज्वेलरीवरती अमेरिकेने टॅरिफ्स आपल्याला वाढवले आता एक्सपेक्टेड त्याच्यापेक्षा आपले रिड्यूस होते आणि आपल्याकडचे कारागीर आणि यांच्यावरती डायरेक्ट
तर जेम्स अँड ज्वेलरीचे एक्सपोर्ट्स आपले बऱ्यापैकी आता आता इंडिया आपण आपण त्यांच्याकडनं जी ज्वेलरी आहे त्याच्यावर वीस टक्के टॅरिफ लावतो, पण अमेरिका फक्त फाईव्ह पाच ते सात टक्के लावते. त्यामुळे आता तिथे इक्वॅलिटी जर का झाली तर आपल्या ज्वेलरीवर प्रचंड टॅक्स. मग मग दोन मुद्दे आहेत. आता ज्वेलरी एवढी महत्त्वाची आहे की जसं फार्मास्युटिकल सारखं पुन्हा इलेक्ट्रिसिटी की तरीसुद्धा आम्ही घेऊ, तसं नसेल तर नको बाबा आम्ही कमी घेऊ किंवा दुसरीकडनं घेऊ, तू म्हणालास मगाशी तर, आणि किंवा दुसरीकडनं घेऊ असं. आणि मग त्यामुळे आपल्या कारागिरांवर काय परिणाम होईल. दुसरं ऑटो ऑटो स्पेअर पार्ट्स आणि ऑटोमोबाईलमध्ये तो पण टू पॉईंट सिक्स बिलियनचा हे होता दोन हजार तेवीस साली. फार्माचा आत्ताच आपण बोललो. सध्या नाही इलेक्ट्रॉनिक्स अँड अप्लायन्सेस त्याच्यामध्ये ड्युटी ॲपल आयफोनची वरती खूप परिणाम होईल, कारण आपण ॲपल आयफोन इथे मॅन्युफॅक्चर करतो.
म्हणजे खिशाला झळ बसते.
हो, Apple I Apple iPhone manufacture करतो आणि एक्सपोर्ट करतो आपण, पण त्याच्यावर आपण साधारण एक ते दहा टक्के आपण टेन पॉईंट एट पर्सेंट अशा तऱ्हेची ड्युटी हे आहे. तर मुख्य म्हणजे काय की या सगळ्यामुळे ॲपलचं मॅन्युफॅक्चरिंगवरती बराच परिणाम होईल. ॲग्रिकल्चर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
मला त्या मुद्द्यावर कारण त्याचं हां त्याचं कारण असं आहे, म्हणजे तुम्ही तुम्ही आकडेवारी मला सांगाल, पण मला थोडं थोडं मला ना ते ॲग्रिकल्चर थोडं मला आणखी ते समजून यासाठी सांगाल की ज्यावेळी आपल्याकडे फार्मर्सचा डिस्ट्रेस कम्प्लिटली दिसतोय, तो रिफ्लेक्ट होतोय, आकडेवारी इतकी डेंजर आहे आत्ताची, मी तुम्हाला सांगतो.
ॲग्रिकल्चर म्हणजे असं आहे की अमेरिका इन अमेरिका इंडियावर
गेल्या म्हणजे दोन हजार चोवीसचा ज्यावेळी डेटा आत्ता मधल्या काळात काढला त्यावेळी दिवसाला आठ शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रात आत्महत्या आहेत.
महाराष्ट्र
आम हा महाराष्ट्रात दिवसाला आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत. अमरावती रिजन सगळ्यात जास्त फार्मर डिस्ट्रेस असलेला आत्ता आहे. रिसेंटली आत्ता तो बुलढाण्याचं वगैरे अवॉर्ड मिळालेला शेतकरी ज्याला सरकारने अवॉर्ड दिला त्याने पण आता सुसाईड केलं, अशी सगळी परिस्थिती आहे. फार्मिंगवरती एकतर इकॉनॉमी डिपेंडंट आहे, फक्त ते शेतकरी आत्महत्या नाही. त्यामुळे मला फार्मिंगचं सर थोडं जरा डिस्क्रिप्टिव्ह सांगाल नक्की आकडेवारी आणि आताच्या घडलं सगळं.
तर you America भारतामध्ये जे हे आपण त्यांच्या मालावरती सदोतीस टक्के टॅक्स लावतो आणि सॉरी इन भारतातनं अमेरिकेवर जर जातो तर अमेरिका फक्त फाय पॉईंट थ्री पर्सेंट का फाय पॉईंट थ्री पर्सेंट लावते आणि भारत मात्र सदोतीस पूर्णांक सदोतीस पूर्णांक सात टक्के लावतो. आता अमेरिका म्हणतो आम्ही एवढं एवढं मार खा का खावा? आता ह्याच्यामध्ये एवढा प्रचंड दबाव चाललेला आहे म्हणजे की तुम्ही सगळं ड्युटी फ्री करा, म्हणजे एखादा आमचा माल इथे येऊन डंप करू द्या थोडक्यात. म्हणजे आता तसं जर का झालं तर भारतातल्या शेतीचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होईल असं मला वाटतं. ह्याचं कारण असं की एक लक्षात ठेवा, एक सबसिडी नावाचा प्रकार असतो, म्हणजे अल्टिमेटली जागतिकीकरण म्हणजे फ्री ट्रेडच्या विरुद्ध काय काय गोष्टी आहेत. हे म्हणजे कस्टम्स ड्युटी, म्हणजे हे टॅरिफ उदाहरणार्थ. थिअरिटिकली फ्री ट्रेडमध्ये टॅरिफ शून्य असलं पाहिजे आणि तसंच सबसिडी म्हणजे त्या खरं म्हणजे इकॉनॉमिक्सच्या दृष्टीने anything that interferes with the market price, free market आहे तर मध्ये मध्ये काय येते, तुम्ही टॅरिफ लावताय म्हणजे इंटरनॅशनल ट्रेडमध्ये तुम्ही काहीतरी ऑब्स्टकल आहे, तसं सबसिडी देताय म्हणजे फ्री मार्केटमध्ये तुम्ही एकाला सवलती देताय, सरकार सवलती देतं ना सब सबसिडीमध्ये.
परफेक्ट ऑब्स्टॅकल तयार
म्हणजे शेतकऱ्यांच्या सबसिडी कशी काम करते अगदी थोडक्यात बारीक येऊन सांगतो की शेतक मुख्य शेत शेतीमधला डायलेमा काय सांगतो मी की जर का शे शेतीमालाला भाव चिकार मिळाला तर आपल्यासारखे युजर्स बोंबलतात ना, आपलं आपल्याला जास्त खर्च करावा लागतं, कन्झ्युमर म्हणजे कन्झ्युमर ओरडतात.
कंझ्युमर
बरं शे शेतीमालाला भाव शेती शेती भागाला मालाला भाव कमी केला, कन्झ्युमर छान आहे पण शेतकरी बोंबलतो.
पॉलिटिकली तो वोट शेअर मध्ये जास्त आहे.
तिथे सरकारमध्ये येतं आणि सरकारने पूर्वी मग ते ते संपूर्ण साठा स्वतःकडे ठेवायची आणि नंतर ते शेतकरी सहा रुपये दहा शेतकऱ्याला दहा रुपये हवे असतील तर ते शेतकऱ्याला सांगायचे तुला दहा रुपये देतो पण मी दहा रुपयाला तुझ्याकडनं माल विकत घेतो पण लोकांना सहा रुपयाला मी देईन आणि तो रेशनमध्ये सहा रुपयाला द्यायचे, ते चार रुपयाची subsidy. So government pays for that four rupees. तर तिथनं मग त्यामुळे फिस्कल डिफिसिट वाढतं वगैरे असे सगळे लोक बोंबलायला लागले. आता या सगळ्यामध्ये ही सबसिडी जर का दिली नाही आणि शेतकऱ्याला सांगितलं तू सहाच रुपयाला माल विक, तर क कन्झ्युमर ठीक आहे, मला तुम्ही सबसिडी द्या न द्या, मला सहा रुपयाला परवडत आहे, पण शेतकरी मरेल. आणि म्हणून ही सबसिडी ही खूप महत्त्वाची ठरते. अमेरिकन सरकार बिलियन्स ऑफ डॉलर्सची सबसिडी देते सर शेतकऱ्यांना. फक्त आप त्यांच्या शे सबसिडीचं प्र पे कशी देते हे खूप वेगळा प्रकार आहे. हां, पण पण बिलियन्स ऑफ डॉलर्सची सबसिडी अमेरिका त्यांच्या शेतकऱ्यांना देते हे लक्षात ठेवा. त्यामुळे अमेरिकेमध्ये तिथे त्यांच्या शेतकऱ्यांना सबसिडी नाही देत, ती फ्री मार्केटप्रमाणे शेतकऱ्यांकडे माल घेतात आणि असं नाही, त्यांना सबसिडी देऊन त्यांना ते माल त्यामुळे तो पर पिकवणं तिथल्या शेतकऱ्यांना परवडतं त्या सबसिडीमुळे. हे आपण आपल्याला आपण लक्षात ठेवा. युरोपमध्ये तीच परिस्थिती आहे. आणि भारतामध्ये मात्र ही सबसिडी काढून टाका किंवा आमच्याकडले टॅरिफ कमी करा, असं जे सगळं आहे, या सगळ्यामुळे एक मोठा परिणाम असा होईल की जसं इथे नेस्लेचे दुधाचे प्रॉडक्ट्स, चीज, अमुक तमुक तसं कॉर्न यायला लागलं होतं, गहू यायला लागलं होतं, आणखी असे सबंध प्रॉडक्ट्स त्याचे म्हणजे ॲक्च्युली धान्य आणि ॲग्री ॲग्रो प्रॉडक्ट्स जर का यायला लागले तर आपले शेतकरी आणि शेतीवर अवलंबून असलेले लघुउद्योग यांचं खूप मोठं नुकसान होईल असं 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 मला वाटतं. म्हणून हा सगळा पेच प्रसंग आहे तिथे.
शेवटाकडे चाललोय म्हणून यातलाच मुद्दा मला समजवाल की एकतर ॲग्रीवरती इकॉनॉमी आपली डिपेंडंट आहे हे सगळं ठीक आहे, पण ॲग्रीवरती आपल्याकडे नॉन ऑर्गनाइज सेक्टर मोठा आहे की हा खूप मोठा आहे, तर याच्यावरती नक्की काय इफेक्ट होऊ शकतो येणाऱ्या काळात? त्याचं कारण असं वाटतं की ज्यावेळी आताच्या घडीला गावात नॉन ऑर्गनाइज सेक्टरमध्ये स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आहेत सगळ्या, त्या असतील किंवा शेतात येणारे शेतमजूर असतील, शेतीवरती ज्यांचं डिपेंडंट आहेत अशी सगळे मजूर असतील, हा मोठा आकडा आहे सगळा, यांच्यावरती कसा काय नक्की परिणाम होईल सगळ्या?
ते खूपच परिणाम होईल. ॲक्च्युली खरंच खरं सांगू म्हणजे भारतावरती परिणाम प्रचंड मोठा होईल की नाही याच्याविषयी बरेच वाद आहेत. मी आपला पहिल्यांदाच क्लिअर करतो, उगाच फुगवून सांगण्यात अर्थ नाही. इनफॅक्ट हे जर का सगळे टॅरिफ लागले तर आपलं जे पूर्ण नुकसान होईल ते जी डी पीच्या पॉईंट वन पर्सेंट होईल असं पण एक अनुमान आहे. म्हणजे असं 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 त्याच्यामुळे भयंकर काहीतरी होईल आणि ताबडतोब आपण घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. या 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 सगळ्यामुळे बेसिकली बेसिकली असं आहे की आत्ता ताबडतोब हवालदिल झालेलं होतं आणि त्याच्यामुळे आपण भयंकर हे होईल. एक आहे की फॉरेन एक्सचेंजवरती त्याचा परिणाम होईल, त्याचा डॉलरच्या रेटवर परिणाम होईल, रुपीवर रेट परिणाम होईल आणि जा जागतिक मंदी आणि एकंदर ह्या हा हे भाग आहेतच. पण या सगळ्यामध्ये त्याचा म्हणजे फुगवून सांगण्याचा अर्थ नाही आहे, पण त्याचा इन अनफॉर्मल सेक्टर झाला म्हणतात. एक लक्षात ठेवा, फॉर्मल सेक्टर आपलं खरं सहा ते सात टक्के आहे, इन्फॉर्मल सेक्टर त्र्याण्णव टक्के आहे, म्हणजे ज्यांना कॉन्ट्रॅक्ट नाही आहे, पेन्शन नाही आहे, हे नाही ते नाही. आणि त्यामुळे या सगळ्या सेक्टरवरती परिणाम होईल का? प्रश्न काय आहे की या स्मॉल स्केल आणि मिडियम स्केल इंडस्ट्री गेलं की त्यांचेच रोजगार जातात एकतर, आणि एकंदर मंदी जर का आली तर मंदीमध्ये उद्योग बंद पडतात, त्यामुळे रोजगार जातात आणि फॉर्मल सेक्टर पण अफेक्ट होईलच, पण इन्फॉर्मल आणखीनच होईल आणि शेती इन्फॉर्मलमध्येच येते, त्यामुळे यू आर ॲब्सोल्युटली राईट, त्याचा परिणाम होईल.
एक्झॅक्टली. फॉर्मल सेक्टर पण अफेक्ट होणार. एक्झॅक्टली सगळ्यात.
फक्त तो किती येईल कारण त्यात पुन्हा आपलं निगोशिएशन चालू आहे. मला असं वाटतं
हा, सो निगोसिएशन चालू, ही सगळ्यात जमेची बाजू असं.
ही जमेची बाजू आहे, कारण मला असं वाटतं की मोदींनी कालच मला वाटतं काहीतरी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, त्यामुळे अजूनही पुढच्या आठ दहा दिवसात काही नवीन काही येईल का, काही रेट्समध्ये आणखीन काही बदल होईल का, कारण त्यांनी <clears throat> काही ठिकाणी सवलती <clears throat> देणार असं सांग सांगितलेलं आहे. हां, तर ते आता बघू आता काय होतं ते, आणि होपफुली यातनं काहीतरी मार्ग निघेल असं मला वाटतं.
ठीक आहे, thank you so much sir. ज्यावेळी देशात, जसं मी सुरुवात केली होती या इंटरव्ह्यूला की राज्य पातळीवर आणि देशाच्या पातळीवर सगळ्या वेगवेगळ्या कॉन्ट्रोवर्सीजवर चर्चा सुरू आहे, त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचा आजचा मुद्दा होता. बरं आला <laughs> Achyut Godbole सरांनी अगदी सोप्या भाषेत ते आपल्याला सगळ्यांना समजवलं. पण अर्थात आपले जे निगोसिएशन्स चालू आहेत, जी तडजोड येणाऱ्या काळामध्ये होणार आहे, ते नक्की डिप्लोमॅटिकली कसे हँडल होतात याच्यावरती सुद्धा बऱ्याचशा गोष्टी डिपेंडंट आहेत. आणि त्यावेळी ज्यावेळी खरंच फार्मर्स डिस्ट्रेस नक्की कसा ॲड्रेस करायचा याबद्दल प्रश्नचिन्ह सरकारसमोर, नक्की कल्याणकारी योजनांना पैसे द्यायचे की मग ज्या पॉप्युलर योजना होतात ज्यातून आपण वोट्स इनकॅश करू शकतोय, पॉलिटिकली आपण ॲग्रेसिव्ह राहतोय, अशा योजनांना पैसे द्यायचे आणि नरेटिव्ह पर्क्युलेट करायचं, असे बरेच प्रश्न या सरकारसमोर असताना हेच या सगळ्याचंच रिफ्लेक्शन आपल्याला फक्त महाराष्ट्रात नाही नेशन वाईज दिसत असताना आंतरराष्ट्रीय पातळीवर घडणाऱ्या घडामोडींचा नक्की काय परिणाम होतोय फार इंटरेस्टिंग आहे. तुम्ही Mumbai Tak बघत राहा आणि जसं मी सुरुवातीला म्हटलं की आणखी खूप वेगवेगळ्या गोष्टींवर आपल्याला <laughs> बोलायचं येणाऱ्या काळामध्ये, तर ते सुद्धा गोडबोले सरांसोबत होईल. Mumbai Tak पहा. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी OMKar WABLE, आज पुण्यामधून.